विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाणी काढण्याबाबत वारंवार ग्रामपंचायतीला कळवूनही पाणी काढलं जात नाही. या कारणावरून खोतवाडी ग्रामपंचायत कार्यालयातील साहित्याची तोडफोड करत शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी एकावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. बबन खोत असं त्यांचं नाव आहे. दरम्यान तक्रारदारावरच गुन्हा दाखल झाल्यानं नागरिकांनी त्याचा निषेध करत ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय.
इचलकरंजीनजीक खोतवाडी परिसरातील हनुमान मंदिराच्या मागे नवीन वसाहत आहे. या परिसरात सटाले पोटे उदगावे यांच्या मालकीची सामायिक विहीर आहे. दरम्यान ही विहीर मुजवण्याचा किंवा या विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाणी उपसा करून देण्याचा ठराव ग्रामपंचायतीनं केला होता, परंतु ग्रामपंचायतीनं या ठरावाचं पालन केलं नाही. परिणामी विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. याबाबत ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र पोटे, बबन खोत आणि परिसरातील महिलांनी वारंवार ग्रामपंचायतीला अर्ज देऊनही ग्रामपंचायतीनं पावलं उचलली नाहीत. त्यामुळे संतापलेल्या बबन खोत यांनी ग्रामपंचायतीमधील प्रिंटर खुर्ची बाहेर फेकून या कारभाराचा निषेध केला. दरम्यान बबन खोत यांच्या विरोधात ग्रामपंचायत लिपिक नानासो कांबळे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. खोत यांच्या विरोधात ग्रामपंचायतीनं तक्रार दिल्यामुळे नागरिकांनी त्याचा निषेध करत ग्रामपंचायतीच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय.